नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज आपण थंबनेलवरती जे काही वाचलं, जे काही प्रॉब्लेम वाचले, या संदर्भात मी आज हे व्हिडिओ बनवलेला आहे. हे सर्व प्रॉब्लेम घालवायचे असतील किंवा यातून मुक्ती हवी असेल तर त्यासाठी तुम्हाला कमीत कमी एक तरी ध्यानधारणा योग शिबिर अटेंड करावं लागेल. या ध्यानधारणा योग शिबिराची वैशिष्ट्य अशी की ध्यानधारणा योग शिबिरामध्ये कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धा शिकवले जात नाहीत. आपलं जे शास्त्र, पुराण, वेद, उपनिषद यानुसार जे आहे, पतंजली योगशास्त्र यानुसार आणि मनोविज्ञान आणि अध्यात्म याला अनुसरून इथं हे सर्व केलं जातं. यामुळं या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये अनेकांना अनेक प्रकारचे त्रास होत असतात. विद्यार्थी असतात, त्यांची एकाग्रता होत नाही, स्मरणशक्ती लागत नाही, आत्महत्या करावीशी वाटते, अध्यात्मामध्ये लक्ष लागत नाही, मन भरकटतं, ध्यानामध्ये लक्ष लागत नाही, जपाला बसलं की लक्ष भरकटतं, मनामध्ये असलेले विचार येतात, मन एकाग्र होत नाही, मन नेहमी निराश होत असतं, अनेक दुष्ट शक्तींचे त्रास होत असतात. अडकलेली वारी, अंगामध्ये काही संचाराचे अडकले असतात ते मोकळे होत नाहीत, त्यामुळे त्रास होत असतो. अनेक दुष्ट शक्ती, आपले आपले दुष्ट लोक, दुश्मन लोक आपल्याला काही वेगवेगळ्या प्रकारच्या त्रास देत असतात, त्याचेसुद्धा आपल्याला त्रास होत असतात. आणि एकंदरच अनेक वेळेला आपल्याला असं वाटतं की मला भक्तीमध्ये आता प्रगती करता येत नाही. भक्तीमध्ये प्रगती होण्यासाठी, योगामध्ये प्रगती होण्यासाठी सप्तचक्र जागृती आवश्यकता असते. या शिबिरामध्ये सप्तचक्र जागृतीचे बीज मंत्र दिले जातात. घरी रोज ते केल्यानंतर त्याची जागृती होत असते, लक्ष लागतं, एकाग्रता साध्य केली जाते, संचार मोकळे होतात. जे लोक कोडी सोडवतात त्यांच्यासाठी हे शिबिर अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण या शिबिरामध्ये असे काही दुर्मिळ गुप्त मंत्र दिले जातात, त्याच्या आधारे तुम्हाला भरपूर काय मिळून जातं. कोडी सोडवण्यासाठी ज्या शक्ती जागृत व्हायला आवश्यक असतं त्या देखील या शिबिरामध्ये जागृत होत असतात. त्यानंतर कोडी सोडवणाऱ्या लोकांनी कोणत्या साधना करायच्या ज्यामुळे त्यांना कोडी सोडवायला समजेल, हे सुद्धा या शिबिरामध्ये शिकवलं जातो. संचाराची शक्ती वाढत असते, अध्यात्माची शक्ती वाढत असते. त्याचबरोबर स्वतःभोवती सुरक्षा कवच कसं निर्माण करायचं त्याचा एक अत्यंत गुप्त आणि दुर्मिळ मंत्र आहे. हा मंत्राद्वारे शिबिरामध्ये ते करून घेतलं जातं आणि तुमच्या भोवती सुरक्षा कवच राहतं की ज्यामुळे सर्व नकारात्मक आणि दुष्ट शक्तीपासून तुम्ही स्वतःला वाचवू शकता.
सकारात्मक शक्ती आपल्याकडे आकर्षित कशा करायच्या, मनाशक्ती, आपलं जे मन आहे इतकी प्रचंड शक्ती आहे की जर मनाला व्यवस्थित आपण हँडल करायला शिकलो तर जगात आपण हवी ती गोष्ट मिळवू शकतो. या शिबिरामध्ये मनाशक्तीची पॉवर कशी वाढवायची, आपण चुकतोय कुठं, आपण आपली श्रद्धा काय, अंधश्रद्धा काय, आपण जीवन जगलं कसं पाहिजे, अशा अनेक गोष्टी या शिबिरामध्ये शिकवल्या जातात. तरी या शिबिराची फी अत्यंत अल्प आहे, 1500 म्हणजे 1500 फी आहे. या शिबिराची वेळ आहे सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत. यामध्ये चहा, पाणी आणि जेवणाची उत्तम व्यवस्था केलेली असते. तुम्ही बरोबर काहीही आणायचं नाही आहे. हे शिबिर पुणा बेंगलोर हायवेला नजीक, हायवेला लागून अतीत या ठिकाणी आहे. आता अतीत हे गाव कुठं आलं तर सातारा जिल्ह्याचं शहर आहे. सातारा मार्गे, मुंबई मार्गे येणाऱ्या लोकांनी साताऱ्यापासून कोल्हापूरच्या दिशेनं, साताऱ्यापासून 30 किलोमीटर अंतरावरती मध्येच हे गाव आहे अतीत. जे लोक कराडच्या दिशेने येणार असतील, कोल्हापूरच्या दिशेने येणार असतील, त्यांना कराडच्या बाजूनं पुण्याकडे जाताना कराडपासून 25 किलोमीटर ते 30 किलोमीटर अंतरावरती अतीत हे गाव आहे. इथं सर्व प्रकारच्या एसट्या थांबत असतात, सर्व वाहनं आहेत, कारण NH 4 highway आहे. रेल्वेने येण्यासाठी सातारला रेल्वे स्टेशन आहे, कराडला रेल्वे स्टेशन आहे. इथं कोणत्याही स्वरूपाची गैरसोय होणार नाही आणि आपण या शिबिराला या. शिबिराचं रजिस्ट्रेशन करण्याची पद्धत अशी आहे की खाली जो फोन नंबर दिलेला आहे या फोन नंबरला फोन करून पैसे पे करायचे, गुगल पे, फोन पे, त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा, तुमचं आधार कार्ड पाठवायचं, मग तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण होतं. हे शिबिर दर महिन्यामध्ये असतं. आता या महिन्यातलं आत्ताचं शिबिर जे आहे रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी आहे. रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू आहे. त्याचबरोबर या शिबिरामध्ये ज्यांना पर्सनली मला भेटायचे त्यांच्यासाठी सुद्धा थोडा थोडा वेळ देऊन त्यांचं देखील समस्या निवारण केलं जाणार आहे. तरी लवकरात लवकर या शिबिराचं रजिस्ट्रेशन पूर्ण करा. जय आदिशक्ती.